सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ. सरपंचास दरमहा 10,000 रुपये मानधन तर उपसरपंचास 4,000 रुपयापर्यंत मानधन मिळणार. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्याचं मानधन दुपटीने वाढलं असून या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार वर्गीकरणानुसार 6,000 ते 10,000 रुपये मिळणार आहेत, तर उपसरपंचाला 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतके मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना 3,000पासून ते 5,000पर्यंत इतकं मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयापर्यंत मानधन मिळतं. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच यांना मानधनवाढीचा लाभ मिळणार आहे.